हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि सर्व डिटेल्समध्ये माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, कोणती कागदपत्र लागणार आहेत, कोणत्या अटी आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, ही सर्व माहिती या एकाच व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि आजपासून म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याच्या आधी या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य शेवटसाठी तांत्रिक प्रश्नांचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यातूनच प्रश्न विचारले जात आहेत आणि चाळीस तांत्रिक प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत, आणि हे हा कुणाचा जी आर आहे तर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, आणि कधीचा आहे तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा हा जी आर आहे. आता त्याच्या आधी मला एक तुम्हाला सांगावं लागेल की ही जी योजना आहे ना, ही मध्य प्रदेशामध्ये लाडली बहीण योजना जी सुरू करण्यात आलेली आहे. मध्य प्रदेशामध्ये शिवराजसिंह चौहान मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ही योजना सुरू केली होती. त्या मध्य प्रदेशातील लाडली बहीण योजनेच्या धर्तीवरच आधारित ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. आता प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे ते पाहूयात आपण. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनियमाचे प्रमाणे पन्नासपेक्षा जास्त आहे, ॲनिमियाचे प्रमाण सॉरी महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व महिलांची टक्केवारी ही अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आव आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. आता शासन निर्णय काय पहा त्याच्यामध्ये, तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
आता या योजनेचा उद्देश काय आहे ते पहा. तर पहिला उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. दुसरा उद्देश त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. तिसरा उद्देश राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. चौथा उद्देश राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. पाचवा उद्देश महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. आता या योजनेचं स्वरूप काय असणार आहे? तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, त्यालाच आपण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच काय तर शासनाकडून आलेले पैसे ज्या व्यक्तीला ते पैसे मिळणार आहेत त्या व्यक्तीच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणे, त्यालाच आपण डी बी टी असं म्हणतो. तर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. म्हणजे या योजनेमध्ये किती रक्कम दिली जाणार आहे तर दर महिन्याला एक हजार पाचशे. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. आता या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. वय किती दिलेलं आहे? एकवीस ते साठ. आणि कोण कोण आहे तर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय ती पहा. तर पात्रता अशी आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला पात्र असतील. वयाची जी किमान म्हणजे कमीत कमी वय एकवीस वर्षे, जास्तीत जास्त साठ वर्षे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी कुटुंबाचं दिले बरं का, कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांचं मिळून उत्पन्न दोन लाख पन्नास लाखापेक्षा जास्त नसावं असं स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. आता अपात्रता काय आहेत? हे झालं पात्रतेच्या अटी, की पाच अटी आहेत पात्रता होण्यासाठी. आता अपात्रतेच्या अटी काय आहेत? तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे ते अपात्र आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्या कुटुंबामध्ये एखादा सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर ते कुटुंब अपात्र आहे.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी रोजगार, स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जे शासकीय सेवेमध्ये आहेत, मग शासकीय सेवेमध्ये थेट शासनाकडून सेवेमध्ये पाहिजेत हा, मग तिथं कंत्राटी असतील किंवा परमनंट असतील, नियमित असतील किंवा कायम असतील, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु जे शासनामध्ये काम करतात पण बाह्य यंत्रणेद्वारे, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येच काही डिपार्टमेंटमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे कर्मचारी नेमून त्यांच्याकडून शासकीय कामं करून घेतले जातात, तर त्या कर्मचाऱ्यांचं उत्पन्न कुटुंबाचं जर अडीच लाखांपेक्षा कमी असतील ते मात्र पात्र आहेत. पण जे थेट शासनाकडून नियुक्त आहेत मग ते कंत्राटी असतील, जसं आता ग्रामसेवक सुरुवातीला तीन वर्षे शासनाकडून नियुक्त असतो परंतु कंत्राटी असतो, तर त्यांना तो लाभ घेता येणार नाही जरी उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तर. फरक लक्षात आलाय तुमच्या? पुढे पहा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती अपात्र असेल. म्हणजे इतर कोणत्या योजनेतून जर एखाद्या महिलेला एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त रुपये मिळत असतील तर ती महिला अर्ज करू शकणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्या घरातील व्यक्तीसुद्धा अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र आहेत. संयुक्तपणे संपूर्ण कुटुंबाची, हा. नाही तर हल्ली झालं काय आपल्या याच्यामध्ये की कमी जमीन असेल तर शासकीय योजना घेता येतात, म्हणून एकाच कुटुंबामध्ये पतीवर थोडी जमीन करायची, पत्नीच्या नावावर थोडी जमीन करायची. म्हणून यांनी काय म्हटलेलं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे म्हणजे कुटुंबात जेवढे सदस्य आहेत, पती पत्नी त्यांची मुलं, त्या सर्वांची एकत्रित जमीन पाच एकरपेक्षा जास्त नसावी, म्हणजे त्यापेक्षा जास्त असेल तर ते अपात्र आहेत. ज्यांच्याकडे चार चाकी वाहनं, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालतं, ट्रॅक्टर नसायला पाहिजे, हा, ट्रॅक्टर सोडून इतर कोणतंही चार चाकी वाहन असेल तर त्या कुटुंबातील महिला अर्ज करू शकणार नाहीत. पुढे पहा, सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाने अभिप्राय अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते पहा. तर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये नंबर एक, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला पाहिजे.
सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे आणि वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असावी, पासपोर्ट आकाराचा फोटो असावा, रेशन कार्ड असावं, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रसुद्धा दिलं पाहिजे. आता लाभार्थ्याची निवड कशी केली जाणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पात्रता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक आणि शहरामध्ये वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. काय जबाबदाऱ्या आहेत? तर ग्रामीण भागामध्ये लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती, तपासणी व पोर्टलवर अपलोड करणे ही जबाबदारी कुणाची आहे? तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक, म्हणजे तुम्ही अर्ज यांच्यापैकी कुणाकडे तरी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता ग्रामीण भागामध्ये. त्याच्यानंतर हेच जर तुम्ही ना नागरी भागामध्ये गेलात तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्रामध्ये अर्ज करू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर, संबंधित जिल्हा व महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जाणार आणि अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली समिती काम करेल. आता नियंत्रण अधिकारी कोण असतील? तर आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. आता योजनेची कार्यपद्धती काय आहे? तर अर्ज करण्याची प्रक्रिया अशी आहे, योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विविध केलेली आहे. पहिलं, पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर ग्रामपंचायत वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मच कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपलब्ध उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. पहिलं, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि दुसरं स्वतःचे आधार कार्ड. आता पुढे मग यादी प्रसिद्ध होणार, आक्षेपांच्या पावत्या म्हणजे आक्षेप घेतले जाणार, अंतिम यादी प्रकाशित होणार. त्याच्यानंतर लाभ योजनेची प्रसिद्धी वगैरे, आता ही माहिती तर एवढी महत्त्वाची नाही आहे. त्याच्यामध्ये सदस्य कोण कोण असणार ही माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय समिती आहे ना, तर त्या राज्यस्तरीय समितीमध्ये आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष आहेत आणि बाकी सदस्य आहेत. आणि सदस्य सचिव कोण असणार आहेत तर उपायुक्त महिला विकास महिला व बालविकास आयुक्तालय पुणे. तर त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर जी समिती आहे त्याच्यामध्ये संबंधित जिल्हाधिकारी अध्यक्ष असतील आणि सहअध्यक्ष संबंधित सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सदस्य सचिव संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी ह्या असतील. आता तर अशा ह्या दोन समित्या असतील. आता योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा काय दिलेली आहे ती पहा. तर अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे एक जुलै दोन हजार चोवीसला. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. तक्रार किंवा हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी प्रकाशनाचा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्याचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशी ही योजना आहे मित्रांनो, चांगली योजना आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्या. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.